अहमदनगरमध्ये मातृसेवा विमन्स हॉस्पिटलचं उद्घाटन ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. केवळ महिलांसाठीच हॉस्पिटल ही संकल्पना अतिशय कौतुकास्पद असून डॉक्टर बाळासाहेब देवकर आणि डॉक्टर दीपाली पटारे आणि डॉक्टर सारिका बांगर या तीन तरुण डॉक्टरांनी एकत्र येऊन ही संकल्पना साकार केली आहे. त्यासाठी त्यांचे यावेळी ज्येष्ठ समाजसेवक सिंधुताई सपकाळ यांनी आभारही मानले. या हॉस्पिटलला सिंधुताई सपकाळ यांनी शुभेच्छा दिल्या. मातृसेवा विमेन्स हॉस्पिटलचं माईंच्या हस्ते उद्घाटन झालं. पस्तीस बेडच्या या अत्याधुनिक हॉस्पिटलमध्ये जागतिक दर्जाच्या सेवा सुविधा सामान्य नागरिकांना परवडतील अशा दरात उपलब्ध करून दिल्या गेल्यात. अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज प्रसूती कक्ष, सोनोग्राफी सेंटर, सुसज्ज अतिदक्षता विभाग, वंध्यत्व निवारण, वातानुकूलित special rooms, semi special rooms, प्रशस्त जनरल वॉर्ड, नवजात शिशु तज्ज्ञांची अहोरात्र उपलब्धता, चोवीस तास स्त्रीरोग तज्ज्ञ उपलब्ध यासारख्या सेवा डॉक्टर दीपाली पटारे यांनी उपलब्ध असल्याच्या सांगितल्या.
स्कोपी हे जे यंत्र आहे ते आपण कॅ- गर्भाशय मुखाचा कॅन्सर होण्यापूर्वीच त्याचं निदान करू शकतो. तसेच एन एस टी मशीन आहे, जी बाळाच्या हृदयाचे ठोके मोजण्याची अत्याधुनिक मशीन आहे. त्यामध्ये सोनोग्राफी व्यतिरिक्त आपण गर्भाची सुदृढता त्यातून कळू शकते. तसेच आम्ही ऑब्स्टेट्रिक I C U हा नवीन संकल्प उभा केला आहे. त्यामध्ये ज्या अत्यवस्थ गरोदर माता आहेत त्यांना आम्ही I C यूद्वारे पूर्णपणे इथे म्हणजे डिलिव्हरीची पण सोय आहे, सिझेरियनची सोय आहे, त्याचबरोबर I C यूची पण सोय मिळाल्यामुळे ह्या अत्यवस्थ गरोदर मातांची इथे योग्य उपचार व तपासणी होईल आणि त्यांना वेळ न दवडता लवकरात लवकर उपचार मिळू शकतील.
अहमदनगरमध्ये प्रथमच अत्याधुनिक सोयीसुविधांनी अहमदनगरमध्ये प्रथमच अत्याधुनिक सुविधांयुक्त अशा या हॉस्पिटलची निर्मिती झाली आहे. गरोदर रुग्णांसाठीचा अतिदक्षता विभाग, तीन उच्च शिक्षित डॉक्टरांची महिलांच्या आरोग्यासाठी चोवीस तास रुग्णसेवा, वंध्यत्व निवारणासाठी जागतिक दर्जाची साधन सामग्री असलेलं हे पहिलंच हॉस्पिटल असल्याची माहिती डॉक्टर सारिका बांगर यांनी दिली.
विषयक मार्गदर्शन, सोनोग्राफी आणि टू डी एको या सुविधा एका छताखाली आम्ही पुरवतोय. यातना देणारं बाळंतपण हे सुखकर करण्यासाठी वेदनाविरहित प्रसूती भूलतज्ञांच्या मदतीने आम्ही तुम्हाला देतोय. प्रसूतीच्या दरम्यान हृदयाचे बाळाच्या हृदयाचे ठोके मोजण्यासाठीचं अद्ययावत एन एस टी मशीन आहे आणि आधुनिक उपकरणांनी सुसज्ज असा प्रसूती कक्ष आहे. गरोदरपणात काही वेळेला गुंतागुंतीची परिस्थिती उद्भवते. अशा अत्यवस्थ गरोदर रुग्णांसाठी अत्याधुनिक असं ऑब्स्टेट्रिक I C U म्हणजे अतिदक्षता विभाग हे तर मातृसेवाचं वैशिष्ट्य आहे.
दुर्बिणीद्वारे तपासणी आणि उपचार, दुर्बिणीद्वारे विनाटाका गर्भपिशवी काढणे या शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये केल्या जाणार आहेत. या हॉस्पिटलला ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांनी शुभेच्छा दिल्या.
इथे ओरिजिनल मातृची मायची सेवा करतायत. काय काय बोलणार माई रे, शब्द खुंटले इथे. मातेची सेवा करणारं हॉस्पिटल म्हणजे मातृसेवा आणि मी माई, सगळ्यांची राशी एकच आहे.
पडणाऱ्या पोरी आहेत, पुण्यापर्यंत आल्यात, इथपर्यंत मला माईला पळवत आणलं. त्यांची सेवा माझ्यापेक्षा मोठी आहे रे बाबा. पकडलं माईला त्यांनी. आणि ही सेवा जर अशी गल्लोगल्ली दिल्लीपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत कानाकोपऱ्यात गेली ना तर माय दुःखी राहणार नाही बाळ. आणि आनंदी मायचं लेकरू पण आनंदीच निर्माण होईल ना. ते पण कुठलं रंजलं गांजलं असणार नाही. पण मायची काळजी घेणं भाग आहे ना. पोरींनी सुरुवात केली. हॉस्पिटल फार एवढं मोठं भव्य असेल असं वाटलं नव्हतं रे. इथं आल्यावर मला गरगरलं, अरे बापरे, खतरनाकच काम आहे हे सगळं. म्हणून शुभेच्छा देतो. आता जे उभं केलं ते चालत राहावं, प्रसंगी पळावं, ही वेदना दुःख कळावं आणि हा वसा डॉक्टरांचा दुःखितांपर्यंत जावा, वेदनेपर्यंत जावा आणि कुठल्याही दुःखितावर अन्याय होऊ नये याची काळजी मात्र डॉक्टरांनी घ्यावी.
यावेळी डॉक्टर बाळासाहेब देवकर यांनी या हॉस्पिटलविषयी अधिक माहिती दिली आहे.
उच्च दर्जाची सेवा आम्ही मातृसेवेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी देऊ शकू असा मला आत्मविश्वास वाटतो. आजही भारतात दर एक लाख डिलिव्हरी मागे, बाळंतपणामागे जवळपास दोनशे स्त्रिया डिलिव्हरीतील गुंतागुंतीमुळे मृत्युमुखी पडतात. बऱ्याचदा नॉर्मल वाटणाऱ्या प्रसूतीमध्ये देखील अचानक गुंतागुंत निर्माण होते आणि त्या मातेच्या जीवास धोका उद्भवतो. त्यामुळे स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र सेवा देणे हे एकट्या दुकट्याचे काम नाही, तर ते एक टीम वर्कच आहे, त्याची आवश्यकता आहे असं मला या मागच्या वर्षात जाणवलं. आज माहिती तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये विज्ञानाकडून आपल्या सर्वांच्याच अपेक्षा प्रचंड प्रमाणात वाढल्या आहेत. माणूस चंद्रावर पोहोचला, अगदी मंगळावर आपण यानं पाठवली. इतकी मोठी तंत्रज्ञानाची झेप आपण आता पाहू शकतो आणि पाहत आहोत.
शासनमान्य कुटुंब कल्याण आणि वैद्यकीय गर्भपात केंद्र, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया पलटवणे, अतिजोखमीच्या बाळंतपणाची विशेष सोय, अत्याधुनिक मशीनद्वारे बाळाच्या हृदयाचे ठोके मोजण्याची सुविधा यांसह विविध सुविधा या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना उपलब्ध करून दिल्या गेल्या आहेत. सी मूव्हीज एन न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल काळे, अहमदनगर ग्रामीण.